की त्या इमारती खालची जी जमीन आहे आणि झोपडी खालची जमीन आहे ती जमीन आमची आहे आणि या जमिनीवरच अदानीचा प्रकल्प उभा राहणार आहे. त्यामुळे जमिनीचे मालक जर आम्ही असू तर आम्ही तुमच्याकडे भीक मागणार नाही, कारण आपण या लोकांना सोडणार नाही आणि अदानीला अजिबात सोडणार नाही. या मुंबईबद्दल ज्यांना गैरसमज असेल, जे म्हणत असतील कोणी की मुंबई आमची आहे, तर मुंबई त्यांची नाही आणि अदानीची पण नाही आहे. उद्धवजी ठाकरेंना वाटते, राज ठाकरेंना वाटते, नारायण राणेंना वाटते, तसा गरीब सुद्धा तेवढाच मुंबईचा मालक आहे. जेव्हा घर उद्ध्वस्त होतं सगळ्यात जास्त त्रास महिलांना होतो. तुम्ही लढा फक्त झोपडपट्टीचा नाही, गरिबांचा नाही, इथल्या श्रीमंताचा पण आहे. ही सगळी मुंबई यांना अदानीला विकायची आहे, गुजरातला द्यायची आहे. लढा मराठी माणसांचा असेल, लढा मुसलमानांचा असेल, लढा ख्रिश्चनांचा असेल, लढा हिंदू आगरी कोळ्यांचा असेल, आमचे शत्रू या देशातले व्यापारी जाती आहेत, अदानी आणि अंबानी सारखे लोक आहेत आणि मार्केटमध्ये मुंबई यांनी विकायला काढले. आणि अशा प्रकारची गुलामगिरी महात्मा फुल्यांनी सांगितली, ती गुलामगिरी आज आम्ही अनुभवतोय. पण तुमच्यावर वेळ येऊ नये म्हणून साम्याताईच्या पाठीमागं ताकद उभी करा. जेवढी मतं साम्याताईला पडतील ती मतं अदानीच्या विरोधातली मतं आहेत. जग त्याची नोंद घेईल. आज आम या भागातलं माझं काम आहे. मी यायचं कारण असं आहे की संपूर्ण मुंबई परिसरामध्ये जे प्रमुख राजकीय पक्ष आहेत, मग ती सन्माननीय उद्धवजी ठाकरेंची शिवसेना असेल, राज ठाकरेंची मनसे मनसे असेल किंवा भाजपा असेल किंवा काँग्रेस असेल, या सगळ्यांचा व्यवहार मुंबईच्या जमिनी विकणं हाच आहे. याच्यापेक्षा वेगळा विषय नाही. कारण मुंबईचे दोनशे कोळीवाडे, गावठाणं, आगरी, कोळी, भंडारी, ईस्ट इंडियन यांचा जमिनींचा मुद्दा घेऊन मी काम करतोय. पण मला अनुभव असा आला की या लोकांनी जमिनी विकण्यावर जास्त भर दिला आहे आणि खास करून आज भाजपाच्या काळात अदानीला ही धारावीची जागा आणि त्या बदल्यात आणखी हजार पंधराशे एकर जागा विकण्याचा व्यवहार आहे. आणि आज नवी मुंबईचं राजकीय तुम्ही पाहिलं तर तिथले वनमंत्री गणेशजी नाईक हे त्यांच्यासोबत असलेल्या एकनाथ शिंदेंवर टीका करतात नगरविकास खात्यावर की तुम्ही महत्त्वाचे भूखंड विकून पैसा आणलाय आणि तो निवडणुकीत लावलाय आणि लोकांना खरेदी करताय, पण तुमचं सगळे पक्ष मिळून एकच धंदा आहे की या जमिनी विकण्याचा. म्हणून आता मला इथे कळलं की इथे ह्या मालमत्ता, ह्या प्रॉपर्टी आहेत, राजू कोरड्यांचं म्हणणं आहे की यांना साडेसातशे स्क्वेअर फीटचं घर मिळालं पाहिजे, यांची ती मागणी आहे. पण मी ह्या इमारतीमध्ये राहणारे असतील किंवा झोपड झोपडीमध्ये राहणारे लोक असतील, यांना माझा एकच प्रश्न आहे की त्या इमारती खालची जी जमीन आहे आणि झोपडी खालची जमीन आहे ती जमीन आमची आहे आणि या जमिनीवरच अदानीचा प्रकल्प उभा राहणार आहे. त्यामुळे जमिनीचे मालक जर आम्ही असू तर आम्ही तुमच्याकडे भीक मागणार नाही. ही जमीन मुंबईची आम्ही आहे, आमची आहे आणि जमीन आमची आहे म्हणून हे सगळं आम्हाला भेटलं पाहिजे. परंतु या मुद्द्याकडे सगळ्याच राजकीय पक्षांनी दुर्लक्ष केलं आणि म्हणून कोळीवाड्यांमध्ये आम्ही मुद्दा मांडला की कोळीवाड्याची जमीन, धारावीमधल्या झोपडपट्टी खालची जमीन किंवा ह्या इमारतीची खा-, खालची जमीन ही जर आमची असेल तर त्या जमिनीवर असलेलं प्रत्येक घर हे पात्र आहे, अधिकृत आहे. अपात्र कोणी ठरून कसा शकतो? तरी सुद्धा काही विद्वान मंडळी असं सांगतात की पात्र लोकांना घरं द्या, अपात्रांना देऊ नका. माझं म्हणणं आहे जे जे घर जमिनीवर आहे त्याला घर मिळालंच पाहिजे, कारण ते जमीन त्यांची आहे आणि जमीन त्यांची असेल तर त्यांना घर मिळालं पाहिजे. अपात्र होतोच कसा? अपात्र हा प्रकार बिल्डरांनी आणलेला आहे की समजा हजार घरं असतील तर पाचशे अपात्र करायची, पण पाचशेच्या खालची जमीन मात्र घ्यायची. मग तुम्ही जमीन घेत असाल तर त्यांना घर पण दिलं पाहिजे. आणि म्हणून हा लढा खऱ्या अर्थाने जमीन हक्काचा आहे. साम्याताईचा व्हिडिओ फक्त धारावीमध्ये व्हायरल नाही झालाय, अलिबागमध्ये तो प्रसिद्ध झालाय, उरणमध्ये प्रसिद्ध झालाय, पनवेलमध्ये प्रसिद्ध झालाय. आणि तिथले आपले कार्यकर्ते सांगतात की साम्याताईने या रायगड जिल्ह्यात आलं पाहिजे, पालघर जिल्ह्यात आलं पाहिजे, ठाणे जिल्ह्यात आलं पाहिजे आणि जे गरीब घर मालक आहेत त्यांचं नेतृत्व केलं पाहिजे. निवडणुकीच्या अगोदरचा हा विजय आहे. नेतृत्व म्हणून तुम्हाला ताई स्वीकारलेले सगळ्यांनी. नगरसेवक हे फार छोटी गोष्ट आहे, कारण आपण या लोकांना सोडणार नाही आणि अदानीला अजिबात सोडणार नाही. या मुंबईबद्दल ज्यांना गैरसमज असेल, जे म्हणत असतील कोणी की मुंबई आमची आहे, तर मुंबई त्यांची नाही आणि अदानीची पण नाही आहे. मुंबई कष्ट करणाऱ्या कष्टकरी लोकांची आमची आहे, समोर बसलेल्या सगळ्यांची आहे. आणि म्हणून मागच्या सभेत मी सांगितलं होतं की इथला मुस्लिम बांधव आहे, हा आजच नाही हजारो वर्षापासून इथे आहे. इथला ख्रिश्चन बांधव आहे, तो इथे हजारो वर्षापासून राहतोय. इथला आगरी आहे, इथला कोळी आहे, इथला भंडारी आहे, इथला ओबीसी आहे, लोहार आहे, कुंभार आहे, सुतार आहे. यांनी मेहनतीने मुंबई घडवले. जसं या मुंबईमध्ये अदानीला राहायची गरज वाटते, उद्धवजी ठाकरेंना वाटते, राज ठाकरेंना वाटते, नारायण राणेंना वाटते, तसा गरीब सुद्धा तेवढाच मुंबईचा मालक आहे. मग तो अंडेवाला असेल, तो फळवाला असेल, तो इस्त्रीवाला असेल, तो लाईटवाला असेल, वायरमॅन असेल, तो क्लीनर असेल, तो ड्रायव्हर असेल, ती सुद्धा मुंबईची गरज आहे. मग तुम्ही इथल्या लोकांना अपात्र ठरवून मुंबईच्या बाहेर फेकणार आणि सगळी जागा अदानीला देणार, हे चालणार नाही. आणि म्हणून हा विषय मुंबईतल्या घरा घर मालकांचा आहे. आणि मागच्या सभेप्रमाणे या सभेत सुद्धा महिला फार मोठ्या प्रमाणात आहे. आणि तुम्हाला मी माझा अनुभव सांगतो, जेव्हा घर उद्ध्वस्त होतं सगळ्यात जास्त त्रास महिलांना होतो. तुम्ही, मी उदाहरण देतो, कुठलाही प्राणी पाहिलात, कोंबडी जरी पाहिलीत तरी कोंबडी आपल्या पिल्लांना सांभाळ सांभाळते. कोंबडा सांभाळतो का? कोंबडी सांभाळते पिलांना. जर काय हल्ला केला कोणी तर कोंबडी पंखाखाली पिलांना घेते, म्हणजे कोण सांभाळते? आई सांभाळते. आणि म्हणून Dharavi उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न कोणी केला तर तो छोट्या मुलांना त्रास होणार आहे. ती बघा, ती ताई तिथे उभी आहे, दीदी उभी आहे, तिच्याजवळ छोटं बाळ आहे, तिने एकाच खुर्चीत बाळाला पण बसवलंय आणि स्वतः पण बसले. म्हणजे हा प्रश्न महिलांचा प्रश्न आहे. आमची घरं तोडली गेली तर सगळ्यात जास्त त्रास महिलांना होणार आहे, मुलांना होणार आहे. पुरुषांचं पुरुष बघून घेतात, दिवसभर कुठेतरी काम करतात, पण सगळ्यात जास्त त्रास महिलांना होणार आहे. आणि म्हणून साम्याताईने तो मुद्दा घेतलेला आहे की जिथे आम्ही धारावीमध्ये राहतो तिथेच आम्हाला घर भेटलं पाहिजे. आणि आता या समजा फ्लॅटमध्ये लोक राहतात, त्यांना एकशे ऐंशी सव्वा दोनशे स्क्वेअर फीटचं घर दिलं तर आता बऱ्याच जणांच्या सुना आलेल्या आहेत, दोन दोन सुना आहेत, दोन सुनांसहित सासरा आणि सासू त्या छोट्या घरात राहू शकते का? नाही राहू शकत. आणि माझं सगळ्या महाराष्ट्रातल्या नेत्यांना सांगणं आहे, जर तुमचं परिवार नारायण राणेंचा परिवार परिवार असेल, अमिताभ बच्चनचा परिवार असेल, शाहरुख खानचा परि-, परिवार असेल, सलमान खानचा परिवार असेल, दोनशे फुटांच्या घरात तुम्ही राहू शकता का? अहो तुमची बाथरूम तर दोनशे फुटांचे आहेत, बघा त्यांची जाऊन बाथरूम किती मोठे आहेत. मग तुम्हाला मोठी घरं पाहिजे, मग गरिबांनी बाहेर जायचं, छोट्या घरात राहायचं, हे चालेल का? हे प्रश्न महिलांनी विचारलं पाहिजे. आम्ही पण इथे राहतो आणि तुम्हाला माहीत नसेल, आता हे जे जागा आहे स्टेज, या स्टेजचा जो क्षेत्रफळ असेल याच्या एकावर एक चार माळे होतील एवढा या जमिनीचा अधिकार असतो चार एफ एस I प्रमाणे. आता एफ एस I वाढीव मिळतो, मग एका खोलीमध्ये चार खोल्या बनतात, भिंतीच्या खर्चामध्ये तुम्ही आम्हाला दोनशे फुटाची जागा देणार, हे आम्हाला मान्य नाही. आणि म्हणून आज तुम्ही पाहिलं असेल की हे सरकार म्हणजे नगर विकास खातं हे सगळ्या जागा अदानीला देऊ करतंय. नवी मुंबईमध्ये सुद्धा अशा सिडकोच्या इमारती आहेत, साठ सत्तर वर्ष झाली पण त्या बिल्डिंगची खालची जमीन अजूनही लोकांच्या नावावर झालेली नाही. म्हणजे शासनाने लोकांना फसवलेलं आहे. हा लढा फक्त झोपडपट्टीचा नाही, गरिबांचा नाही, इथल्या श्रीमंताचा पण आहे. ही सगळी मुंबई यांना अदानीला विकायची आहे, गुजरातला द्यायची आहे. लढा मराठी माणसांचा असेल, लढा मुसलमानांचा असेल, लढा ख्रिश्चनांचा असेल, लढा हिंदू आगरी कोळ्यांचा असेल, आमचे शत्रू या देशातले व्यापारी जाती आहेत, अदानी आणि अंबानी सारखे लोक आहेत आणि मार्केटमध्ये मुंबई यांनी विकायला काढले. आणि म्हणून मी रा-, आपले कोरडे साहेब आहेत, ज्या या आमच्या उमेदवाराचे पिता जे आहेत, त्यांनी हा लढा मुंबईत उभा करताना निवडणुकीमध्ये भाषणं करायला सोपं असतं. मी माझ्या पक्षाच्या उमेदवाराची स्तुती करताना समोरच्यांना शंभर शिव्या देऊ शकतो, पण त्यांनी आमचा माणूस मोठा होत नाही. तर आमची साम्याताई मोठी का झाली की आम्ही ज्या मातृभूमीत जन्म घेतलेला आहे, इथे जे तरुण मुलं आहेत ते सगळे धारावीत जन्माला आले आहेत आणि हीच आमची मातृभूमी आहे. त्या मातृभूमीचा विषय घेऊन जे निवडणूक लढतात ते मातृभूमीचे सुपुत्र आहेत. आणि म्हणून मी सकाळी लोकसभेतल्या एका नेत्याचं भाषण बघितलं की भारतीय जनता पार्टी सांगते वंदे मातरम, भारत माझा देश आहे, आम्ही या देशासाठी काम करतो. तुम्ही देशावर प्रेम करता, या मातृभूमीवर काम करता, मग जी आमची मुंबई आहे, आमची मातृभूमी आहे, तुम्ही अदानीला विकायला का काढलं? मार्केटमध्ये कोण आईला विकायला काढत नाही. आईला विकणारे लोक कधीही मातृभक्त नसतात. म्हणून तुम्हाला थोडी तरी लाज वाटायला पाहिजे होती. इथले जे लोक आहेत, मी जी टोपी घातली ती आगरी कोळी भंडारी ईस्ट इंडियन लोकांची टोपी आहे आणि ही टोपी हे सांगते की मुंबईचे सपुत्र आहेत. आणि आम्ही दोन हजार वर्षापासून सगळ्यांना स्वीकारलंय, आम्ही सगळ्यांना स्वीकारलंय मुंबईमध्ये आणि म्हणून म्हणून मुंबई एवढी मोठी झाली आहे. आता ते सगळे मुंबईचे भूमिपुत्र आहेत. आणि अशा वेळी आज मुंबईला वैभवाचं स्वरूप आलेलं आहे. मुंबईमध्ये उद्योगधंदे वाढले आहेत आणि अदानी आदा सॉरी Dharavi हे हृदय आहे पूर्ण मुंबईचं, इथे उद्योगधंदे होतात. आणि अशी मुंबई जर तुम्ही विकली तर काय अवस्था होईल? मी अनुभवाने सांगतो की नवी मुंबईमध्ये जो नवीन एअरपोर्ट झाला आज, त्या एअरपोर्टची जमीन सुद्धा आमची होती. त्यामध्ये ईस्ट इंडियन होते, मुस्लिम होते, आगरी होते, कराडी होते. यांनी फसवून आमच्या जमिनी घेतल्या, साडेबावीस टक्क्यांनी घेतल्या. ज्या जमिनीचा भाव गुंठ्याला अठ्ठावीस कोटी होत्या त्या फसवून घेतल्या आणि अगोदर सांगितलं नाही ही जमीन आम्ही कोणाला देणार आहोत. त्यांनी जमीन अदानीला दिली. शहात्तर टक्के शेअर आता अदानीचा झाला आहे. तो एअरपोर्ट आमच्या डोळ्यासमोर अदानीचा झाला आहे. आणि आज आमची अवस्था अशी आहे, त्या विमानतळात नोकऱ्या लागतील आम्हाला सांगितलं, पण एकही सरकारी नोकरी आमच्या लोकांना भेटली नाही. आमचे लोक कुठलं काम करतात आज? हाऊसकीपिंग, झाडू पोछा मारण्याचं काम करतात.
आणि अशा प्रकारची गुलामगिरी महात्मा फुल्यांनी सांगितली, ती गुलामगिरी आज आम्ही अनुभवतोय. तुमच्यावर वेळ येऊ नये म्हणून साम्याताईच्या पाठीमागं ताकद उभी करा. जेवढी मतं साम्याताईला पडतील ती मतं अदानीच्या विरोधातली मतं आहेत. जग त्याची नोंद घेईल. आज आमचे लोक रडतायत की आमच्या इच्छे आमची इच्छा नव्हती अदानीला ती जागा द्यायची, पण अदानीच्या नावावर झाली आणि आता भीक मागावी लागते. शेतकरी कामगार पक्षाचे सगळ्यात मोठे नेते दिबा पाटील साहेब, त्यांचं नाव द्या ही आम्हाला त्यांच्या दारात जाऊन भीक मागायला लागते. कारण आम्ही त्यावेळी चूक केली, आम्ही ज्या लोकांना निवडून दिलं त्या लोकांनी आम्हाला फसवलं. आणि मग तुम्हाला एक संधी आहे, आम्हाला पण संधी आहे. या मुंबई महापालिकेमध्ये साम्याताईसारखी वकील, महिलांसाठी लढणारी नव्या दम्याची उमेदवार जर तिथे गेली तर निश्चितपणे अदानीला प्रश्न विचारला जाईल. बाकीचे लोक, साम्याताईचे बाबा पण घरं बांधतात, पण ते घर ज्या जागेत घर आहे त्याच घरात जागेत बांधतात. इथलं घर ते तिकडे कुठेतरी विरारला वसईला जाऊन बांधत नाही, त्याच जागेत बांधतात. मग आपलं घर त्याच जागेत होतोय तर अदानीला तर हे जमत का नाही? तर अदानी हा विमानतळ घेत सुटला आहे, बंदरं घेत सुटला आहे आणि जो हा भस्मापूस सुरू आहे हा देशाला खायला निघालेला आहे. आणि म्हणून ही जी लढाई आहे धारावीची, ही धारावीची लढाई फक्त तुमची नाही, आम्ही पण तुमच्या बरोबर आहेत. रायगडचे लोक, ठाण्याचे लोक, नवी मुंबईचे लोक, तिथे सुद्धा आता गणेश नायकांचे जे मी व्हिडिओ पाहिले तर तेच येतात की आमचे महत्वाचे भूखंड नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे विकायला लागले आणि त्यामुळे आमच्यावर उपासमारीची पाळी आहे, आमची गावठाणं चालली. सगळ्या ठाणे, रायगड, पालघरमध्ये हाच विषय आहे, तुमचा विषय वेगळा नाही. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की साम्याताईला जर तुम्ही निवडून दिलं, ती एकाच वेळी तुमची नगरसेविका पण आहे, आमदार पण आहे आणि खासदार पण आहे. कारण मुंबई महापालिकेतला जो नगरसेवक असतो तो अत्यंत महत्त्वाचा आहे, तो देशाचं नेतृत्व करतो. मी तुम्हाला एवढंच सांगेन की इथे तुमच्या धारावीमध्ये तो काला चित्रपट आला होता, माहिती आहे ना, तो काला चित्रपट खूप गाजला, लोक लढले आणि लोकांचा विजय झाला, सरकारला हरावं लागलं. हे जमीन, ही जी जमीन आहे हेच आमचं राष्ट्र आहे. मागच्या सभेत पण मी सांगितलं, दुसरं आमचं राष्ट्र नाही. मग जाती धर्माचे कुठलेही लोक असू द्या, आम्ही सगळ्या जाती धर्माचे लोक, we the people of India म्हणजे भारताचे नागरिक, यांचीही मुंबई आहे, यांचीही धारावी आहे. आणि सिद्ध करायचं असेल तर येत्या निवडणुकीमध्ये ताईच्या शिट्टीसमोर बटन दाबून आपण सिद्ध करू शकतो. अदानी पैशाने कितीही मोठा असेल, कितीही श्रीमंत असेल. आमच्याकडे सुरुवातीला अंबानी आला होता सेज प्रकल्प घेऊन, तो बोलायचा करलो दुनिया मुठ्ठी में.
त्याची मुठ्ठी दत्ता पाटील आणि दिबा पाटील यांनी तोडून टाकली आणि सेज प्रकल्प थांबवला. आज ती जबाबदारी दत्ता पाटील, दिबा पाटलांची सौम्याताई आणि राजेंद्र कोरडे यांच्यावर आहे. आणि म्हणून माझं जे भाषण आहे ते मला माहीत आहे की तुम्ही जरी ऐकता तरी यूट्यूबवर संपूर्ण महाराष्ट्र पाहणार आहे. आणि आज महाराष्ट्रात मुंबई महापालिकेची निवडणूक या चर्चेसाठी आहे. जर अदानी जिंकला तर ही मुंबई गुजरातची होईल, अंबानीची होईल, अदानीची होईल. आणि सौम्याताई जिंकली तर ही मुंबई आमची राहील. बोला सगळेजण, ही मुंबई आमची आहे. बोला, मुंबई आमची आहे, मुंबई आमची आहे, मुंबई आमच्या हक्काची, मुंबई आमच्या हक्काची, मुंबई आमच्या हक्काची. आणि हे माझे शब्द सगळ्या राजकीय पक्षांना लागू आहेत. तुमच्या बापाची जन्म मुंबई नाही तर इथे राहणाऱ्या लोकांची मुंबई आहे. आणि टिकवायची असेल तर आपल्याला कुठलंही शस्त्र हातात घ्यायचं नाही, मारामारी करायचं नाही, फक्त काम एकच, बटन दाबायचं आहे. मग ते अंगठ्याने दाबा, बोटाने दाबा, कशाने दाबा, पण ते बटन शिट्टीचं दाबायचं आहे. आणि एवढं तुम्ही केलं तर मी खात्रीने सांगतो की निवडणूक झाल्यानंतर मी आमच्या राजेंद्र कोरड्यांना अशी सभा लावायला सांगणार आहे. इथे अशी सभा लावायची की त्या सभेला सगळ्या जाती धर्माचे लोक असतील. आणि माझा अनुभव आहे, आम्ही वडाळ्यामध्ये तिथले नगरसेवक मनोजभाई संसारे यांच्यासाठी मी प्रचाराला आलो होतो. दोनच सभा घेतल्याने सांगितलं, संसारे साहेब तुम्ही विजयी आहात. ते बोलले तुम्हाला काय पाहिजे? हॉटेलमध्ये नेलं त्यांनी, काय पिणार का, काय खाणार का? अजिबात नाही, त्यासाठी नाही आलो मी. मला तिथल्या लोकांच्या वस्तीची लढाई जिंकायची आहे. त्यांनी जिंकली ती. नंतर आम्ही तेरा दोन दिवस तिथे महोत्सव घेतला. कोरडे साहेब, इथे तुम्ही जे सूत्र गुंफलं, एका माळेमध्ये अख्ख्या भारताला एकत्र केले, सगळे वेगवेगळ्या रंगाचे मणी एकत्र केलेत आणि भारतीय संविधान काय असतं हे ते दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून आता आपल्यासमोर एकच प्रश्न आहे, साम्याताईला जिंकून देणं, दुसरा विषय नाही. पैसे घेऊन लोक येतील, चार हजार असतील, पाच हजार असतील. आमच्या नवी मुंबईत तर खूप मोठे व्यवहार चालले. आमच्याकडे घणसोलीचा एक प्लॉट आहे, एक देवीचं मंदिर आहे लक्ष्मी मातेचं, तो प्लॉट निवडणुकीच्या अगोदर एका बिल्डरला साडेआठशे कोटीचा प्लॉट विकलाय. ते पैसे घेतलेत आणि उमेदवार खरेदी करतायत. आम्ही तो प्लॉट प्लॉट वाचवण्याचा प्रयत्न करतोय. तुमच्याकडे अदानी हे करतोय, तर तुम्हाला माझी विनंती आहे, अदानीला हरवायचं असेल तर अदानीला दाखवून द्यायला लागेल की इथला प्रत्येक माणूस हा अदानीपेक्षा छोटा पण नाही आणि मोठा पण नाही. अदानी असेल, अंबानी असतील, ठाकरे बंधू असतील, शरद पवार असतील, कोणी असतील, हे सगळे भारताचे समान नागरिक आहेत. कोणी मोठा नाही, छोटा नाही. आणि एका मताच्या हिसक्याने आपण दाखवून देऊ, एक छोटीशी ताई अदानीचा पराभव करू शकते, ताईचा विजय हा अदानीचा पराभव असेल, हे लक्षात घ्या. आणि माझी विनंती आहे की आपण ताईला निवडून द्या. खास करून इथल्या भूमिपुत्र आगरी कोळी भंडारी सगळ्यांना माझी विनंती आहे की तुमचे कोळीवाडे तुमचे आहे ते दाखवून द्यायचं असेल तर भूमिपुत्रांचा विषय मांडणाऱ्या लोकांना मतदान करा, दुसरा पर्याय नाही. पुन्हा एकदा मी सगळ्यांना धन्यवाद देतो. एवढ्या लांबून आल्यानंतर मला बोलायची संधी दिली आणि ही संधी मला खात्री आहे की तुमचा विजय निश्चित आहे, कारण आम्ही पण निस्वार्थपणे आलोय. आम्ही या भारत मातेचे सुपुत्र आहोत. मोदी साहेब म्हणत असतील ते भारत माताचे सुपुत्र आहेत, तर मुंबई विकायचं पहिलं थांबवा, नंतर भारत माता बोला. नाही तर आम्ही सांगतो ही धारावी आमची आहे, मुंबई आमची आहे, आम्हाला ती अदानीला द्यायची नाही. तो व्यवहार पहिला थांबवा, आमच्या ताईचा विजय निश्चित होते. खरी लोकशाही तुमच्या रक्तात असेल तर ताईला या निवडणुकीमध्ये जिंकता आलं पाहिजे. मतपेटीतला घोळ नको, पैसे वाटू नका आणि लोकांना मूर्ख बनवू नका, देशाला मूर्ख न म्हणू नका, एवढी विनंती करतो. आणि माझं बोलणं या विश्वासाने मी पूर्ण करतो की तुम्ही सगळी मतं ताईला द्याल, विजयी कराल आणि जिंकल्यानंतर इथे अशीच आपल्याला सभा घ्यायची आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मुंबई, जय धारावी.